महाशिवरात्री व जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून मतदारसंघातील महादेव मंदिरात महिला भक्तांना रुद्राक्ष भेट. आमदार सुहासअण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या संकल्पनेतून नांदगाव विधानसभा मतदारसंघातील विविध महादेव मंदिर येथे दर्शनासाठी आलेल्या महिला भगिनींना रुद्राक्ष भेट देण्यात आली आहे. आठ मार्च महाशिवरात्र व जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून मनमाड शहर तसेच मतदारसंघातील विविध महादेव मंदिरात येणाऱ्या भक्त भाविक महिला माता भगिनींना रुद्राक्ष वाटप करण्यात आलं. अकरा हजार एकशे अकरा रुद्राक्ष श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग उज्जैन येथून महारुद्राभिषेक करून आणलेले होते. महिला वर्गात भगवान शिवाची पूजा करणे आणि सोबतच रुद्राक्षाची मोठी आस्था आहे. सुख, शांती, वैभव व उन्नती मिळावी या उद्देशानं रुद्राक्ष भेट देण्यात आले. युवासेना जिल्हाप्रमुख फरहान दादा खान यांच्या उपस्थितीत शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी यांनी मिळून रुद्राक्ष वितरण केलंय. मनमाड शहरातील श्री दत्त मंदिर येथील महादेव मंदिर येथे वितरण करण्यात आलं. यावेळी महिलांनी प्रचंड गर्दी करत रुद्राक्ष प्राप्त करत आनंद व्यक्त केलाय. याप्रसंगी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवभक्त महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज महाराष्ट्र एस पी न्यूज मुख्य संपादक सतीश परदेशी.